माझे नाव अनिमिष प्रसाद काटकर आहे. मी तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी म्हणून बोलत आहे. माझे वय अकरा आहे. मी अनुराधा ताईंचे दुसरा श्लोक ऐकले, ते मला भरपूर आवडले, म्हणून मी ते बोलणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.
मना सज्जना.
मना सज्जना भक्ती पंथेची जावे, परी श्री हरी मानिजे तो स्वभावे.
जनी
जनी निंदते सर्व सोडून द्यावे, निवंदते सर्व भावे करावे.
जनी
हे मना, तू भक्तीच्या मार्गावरती चल आणि
भक्तीच्या मार्ग त्या मार्गाने
त्या मार्गानेच
श्रीहरी
श्रीहरी प्राप्त होतील.
जे वाईट आहे ते
जे वाईट आहे ते सोडून दे, जे चांगलं आहे ते मिळव.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.